नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका झाडाबद्दल जे प्रत्येकाच्या अंगणात, शेतात किंवा एखाद्या कोपऱ्यात सहज दिसून येतं. पण जेवढं ते दिसायला साधं आहे तेवढंच त्याचं गुण, औषधी आणि आध्यात्मिक महत्त्व मोठं आहे. होय, आपण बोलतोय पपईच्या झाडाबद्दल. पपईचं झाड फळ पण फक्त खाण्यासाठी नाही. आपण अनेकदा पपईचं झाड लावतो फक्त फळ मिळवण्यासाठी, पण खरं गुपित त्या फळाच्या आत दडलेलं आहे. पपई हे झाड संपूर्ण औषधी प्रयोगशाळा आहे. याच्या प्रत्येक भागात पान, फळ, बी, दूध, मुळे कोणते ना कोणते उपाय लपले आहेत. पपईचं झाड आयुर्वेदातील अमूल्य रत्न. पपईचे फायदे. एक. कच्च पपई पचनक्रियेस मदत, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त, मासिक पाळी अनियमित असणाऱ्या स्त्रियांसाठी औषध. दोन. पपईच्या पानांचा रस डेंग्यू, मलेरिया, थकवा या आजारांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. तीन. पपईचं दूध लाटेक्स, फोड, गोवर, गाठीवर बाहेरून लावण्यासाठी औषध. चार. पपईच्या बिया किडण्या साफ करणं, जंतुसंसर्ग कमी करणं, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकणं. पपईचं झाड आणि वास्तुशास्त्र. घराच्या आग्नेय किंवा नैऋत्य दिशेला पपईचं झाड लावल्यास धनसंपत्ती आणि आरोग्य वाढतं. जर ईशान्य किंवा मध्यभागी असेल तर आर्थिक संकट, वाद आणि अडथळे येतात. वास्तुशास्त्र सांगतं, पपईचं झाड हे शुद्धीकरण करणारी वनस्पती आहे, घरातील निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेते. पपई आणि ग्रहबाधा. ज्योतिषशास्त्राचं मत. केतू, राहू आणि शनीच्या दोषांसाठी पपई उपयुक्त मानली जाते. घरात सतत भांडणं, मनस्ताप किंवा संशयाचे प्रसंग घडत असतील, पपईचं झाड लावून दर शनिवार ओम केतवे नमः जप करावा. पपई झाडाच्या पानाखाली ध्यान केल्यास मनःशांती, निर्णय क्षमता आणि मेमरी पॉवर वाढते. पपई झाडाशी संबंधित धार्मिक मान्यता. पुराणांमध्ये काही भागांमध्ये पपईचं झाड हे देवी अन्नपूर्णेचं प्रतीक मानलं गेलं आहे. काही घरांमध्ये पपईचं झाड लावताना देवीचं आवाहन केलं जातं. पवित्र गुरुवारी पपई झाडाजवळ गंगाजल अर्पण केल्यास घरात शांतता येते. नात्यांमध्ये शांतता आणणारं झाड. ज्या घरात सतत वादविवाद, टोकाची मतं किंवा सासर मायकामध्ये तणाव आहे, त्या घरात पपई झाड असलं तर सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. हे झाड घरात प्रेमभावना, समजूत आणि क्षमाशीलता वाढवतं. या चुका करू नका. पपई झाडाविषयी नियम. एक. अमावस्येला झाड तोडू नये. दोन. झाड काढताना आधी नमस्कार करा आणि क्षमस्व असा मंत्र बोला. तीन. पपईचं झाड घरात वाळलंच तरी लगेच उपटू नका, त्या झाडाची ऊर्जा अजून सक्रिय असते. चार. मासिक काळात स्त्रियांनी झाडाजवळ फळ तोडणं टाळावं, ग्रामीण परंपरेत याचा आदर केला जातो. एक प्रेरणादायक सत्यकथा. एका गरीब विधवा महिलेनं आपल्या अंगणात पपईचं झाड लावलं. ती रोज त्याचं पालन करत असे. सालभरात ते झाड फळ देऊ लागलं, पण त्या झाडामुळे तिचं जीवनच बदललं.
तिच्या घरात आलेली आर्थिक मदत, शेजारच्यांचा आदर आणि तिच्या मुलाची सरकारी नोकरी, सर्व काही एकाच गोष्टीने बदललं, त्या झाडाच्या फळांनी नाही, तर तिच्या श्रद्धेने. श्रद्धा अधिक झाड अधिक सात्विक जीवनशैली बरोबर जीवनात समृद्धी. पपईचं झाड आणि देवी लक्ष्मी. काही लोक म्हणतात की फक्त तुळस किंवा कमळ लक्ष्मीला प्रिय आहे, पण खरं सांगायचं झालं तर लक्ष्मी देवीला शुद्धता प्रिय आहे. पपई झाड हे सत्वगुणी आहे, शुद्ध आहे, उपकारक आहे, म्हणून लक्ष्मीला आकर्षित करतं. हे झाड घरात असेल आणि त्याचं योग्य पद्धतीने जतन केलं गेलं तर ते संपत्ती, आरोग्य आणि सुख घेऊन येतं. पपई झाडावर उपाय लक्षात ठेवा. एक. शनिवारी झाडाखाली सात वेळा प्रदक्षिणा करा. दोन. पाने कोरड्या असतील तर त्यांचा वापर धूप म्हणून करा, वाईट ऊर्जा जातात. तीन. झाडाला गंध पाणी अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. चार. झाडाच्या मुळाजवळ गूळ ठेवा, घरात गोडवा निर्माण होतो. पपई झाडाच्या पाच रहस्यमय रूपांचा परिचय. एक. औषधी रूप, शरीरातले दोष काढणारा. दोन. शांतीचं रूप, मानसिक गोंधळ थांबवणारा. तीन. शुद्धीकरणाचं रूप, नकारात्मकता दूर करणारा. चार. समृद्धीचं रूप, धनाच्या दाराला उघडणारा. पाच. दैवी रूप, देवीचा आशीर्वाद आणणारा. गरिबी दूर करणारा उपाय श्रद्धेवर आधारित. एका पौराणिक उपायानुसार शुक्रवारी सकाळी लवकर उठून पपई झाडाखाली एक तांब्या गोड पाण्याचा ठेवा आणि ओम श्रीं हरी श्रीं लक्ष्मी नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. हे उपाय सलग पाच शुक्रवार केले तर घरात येणारा पैसा थांबत नाही असं अनेक अनुभव सांगतात. घरात झाड लावता येत नसेल तर सिटी एरियामध्ये किंवा अपार्टमेंटमध्ये झाड लावणं शक्य नसेल तर खालील उपाय करा. एक. पपईच्या कोरड्या पानांचं धूप द्या दर शनिवार व रविवार. दोन. पपईच्या बी मधून एक बटवा तयार करून देवघरात ठेवा. तीन. पपई झाडाच्या फोटोला फुलं वाहा, श्रद्धेने केलं तर ऊर्जाही कार्यरत होते. चार. झाडाच्या खालील मातीचा थोडासा भाग घरी आणून मुख्य दरवाजाजवळ ठेवा. प्राचीन ग्रंथांमधील उल्लेख. चरक संहिता, पपईच्या पानांचा वापर रक्तशुद्धी आणि ज्वरशमन साठी केला जातो. गृह्यसूत्र, घरात औषधी झाडं असणं ही गृहस्थधर्माची पूर्णता मानली गेली आहे. बृहज्जातक ज्योतिष, केतू दोष असलेल्या पत्रिकेत पपई झाडाजवळ पूजा केल्यास दोष कमी होतो. मानसिक आरोग्यासाठी पपई झाड. पपईचं झाड फक्त शरीरासाठी नाही तर मनासाठी अमृतासारखं आहे. एखाद्या शांत सकाळी पपई झाडाखाली अकरा मिनिटं डोळे बंद करून श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित करा. तीन दिवसांतच शांत झोप, चिंता कमी होणं आणि स्फूर्ती मिळणं अनुभवता येतं. नात्यांमध्ये गोडवा आणण्याचा एक खास उपाय. ज्यांच्या घरात सतत मतभेद होतात, सासू सुनेमध्ये बोलचाल बंद आहे, पती पत्नीमध्ये अविश्वास वाढतोय, त्यांनी हे करावं. पपईच्या झाडाजवळ एक छोटी प्रतिमा गौरी शंकराची ठेवून सवे भवंतु सुखिनः म्हणत एक तेलाचा दिवा रोज दिवे लागणीनंतर लावा. अनेक घरांमध्ये हा उपाय केल्यावर राग, द्वेष आणि ताण कमी झाल्याचे दाखले आहेत.
वाईट नजरेपासून बचाव. पपई झाडाचं एक पान दर मंगळवारी घराच्या दरवाजावर झुंबरासारखं लटकवा. त्यावर सात ठिपके काजळाचे लावा आणि एक लवंग पानात गुंडाळा. हा उपाय बालकांच्या दृष्टापासून वाचवतो. एक खूप जुनी ग्रामीण लोककथा. एका गावात एक माणूस होता, श्रीरामभाऊ. त्याच्या घरी सतत काही ना काही संकटे येत. एक बाई त्याला म्हणाली, तू दर रविवारी झाड कापतो, झाडांची किंमत न समजता. तेव्हापासून श्रीरामभाऊनं पपईचं झाड अंगणात लावलं आणि त्याच्या आजारपण, फाटलेली शेती, घरातले वाद सगळं हळूहळू निघून गेलं. गावात म्हण होती, ज्याचं अंगण हिरवं त्याचं नशीब सोनं. पपईत लक्ष्मी देवीचं गुप्त झाड. तुम्हाला माहीत आहे का, लक्ष्मी देवीला श्रीफळ पपई अर्पण केल्यास ती शांत होते. शास्त्रात म्हटलंय, शुद्ध सत्वगुणात राहणारं फळ हे लक्ष्मीला प्रिय आहे आणि पपई त्या प्रकारात येतं. दर शुक्रवार पपई अर्पण करून श्रीन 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 या बीजमंत्राचा अकरा वेळा जप करा. तुमचं एक चाचणी. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल आणि खरंच पपई झाडाचं रहस्य समजून घेतलं असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा, माझ्या अंगणात उगवते समृद्धी. हे वाक्य फक्त त्यांचं जे खरोखर पाहतात, ऐकतात आणि अंमलात आणतात. मंडळी, हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो, पण फक्त ऐकून नाही, कृती करून. अजून अशाच आध्यात्मिक झाडांवर, उपायांवर आणि मंत्रांवर आधारित व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटीपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण शेवटीच असतं खरं रहस्य.